या पुढे या तरुण मित्र आणि तुळशीचा हार तुळशीचा हार साहेबांना घातला जातोय सुंदर ते घाण उभारणारी गटावर ठेवून या साहेब तुम्ही गोरगरीबांचे गळ्यात आहात तुम्हीच आहात राहा दलितांचे तुम्ही आसरू पोचना दिने दलितच दुःखात एकूप झाला साहेब म्हणून आपल्याला हा तुळशीचा हार सगळ्याने हात वरती करून टाळा सगळ्याने हात जोरदार टाळा माझे आमदार पाणीदार आमदार शहाजी बापू पाले यांचा सन्मान अखिल भारतीय समाज संघटनेच्या वतीनं होता माननीय माजी आमदार पाले यांचा सन्मान सचिन जाधव अरुण जाधव मोहित मी त्यांना विनंती करतो आपण मंचावरती यानंतर आपल्या आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री राष्ट्रीय नेते आदरणीय आमदार रामदाजी आठवले साहेब या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करते त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदाजी आठवले साहेब आगा बढ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम जय भीम साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं हॅलो हॅलो साईट वर्ष असणारी पुढे सांगा ऐका ऐका

जवळगाविना एकunker akalabadi aaplya gaav madhe hota hai yethan mala samjhat zalal ki yethani vipad apavala karat hai kharale dabadi to ek khalo hai उदयन जे भारताच्या पार्लमेंट मध्ये इतर नाव आहे त्यांच्या काळामध्ये इनामी दिलेल्या जमिनी आहे त्या जमिनी जपून गरिबांनी आपला उतरण्याचा करावा अशा उद्देशाने छत्रपती शिवाजी महाराजांचे जे वारसदार आहे उदयन राजे भोसले यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला जमिनी मिळालेली आहे त्या जमिनीमधून आपल्याला आपलं जे आयुष्य आहे ते आयुष्य आहे आपल्या मुलाबाळांचा जो संसार आहे तो संता खासायचा आहे आपल्या मुलाबाळाला शिक्षण द्यायचं आपल्या मुली बाळींचं मुलांचं लग्न करायचं आहे अनेक ज्या आपल्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी जमिनीच्या माध्यमातून त्यामध्ये एग्रिकल्चर आहे शेती आहे व्यवसाय आहे पालन आहे त्यानंतर मत्स्यपालन आहे मागे प्रधानमंत्र्यांच्या नावावर प्रधानमंत्री मत्स्य संग्राय योजना एक आहे पन्नास लाखाची योजना आहे त्यामध्ये तीस लाखाची तक्रिय आहे आणि हा प्रत्येक महिन्याला ऐंशी हजार रुपये त्या उत्पादनाचा सरकारच्या अनेक योजनांच्या योजनांचा फायदा आपण घेतला पाहिजे आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपल्याला होता करून आपण जर तो आहोत मजुरी करू तोबत आपल्याला अशा पद्धतीचं जे काही स्थितीच्या माध्यमातून आपला उत्पादन वाढवलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ताट म्हणून दगडांना शिकवलेलं आहे बाबासाहेब आंबेडकर हे आपले दलितांचे तर नेते होतेच तर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे नेते होते बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी नेत्यांना संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान बदलण्यासाठी नाही तर बाबासाहेब आंबेडकरांनी हा एक नकडे राहण्यासाठी हा एक मंदूक होण्यासाठी या देशातल्या गरीब माणसाला सामाजिक न्याय आर्थिक न्याय घेण्यासाठी त्यांची न्याय घेण्यासाठी बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान कोणी बदलू शकत नाही अनेक लोकांनी प्रचार केला असला की संविधान बदलणार आहे हे संविधान अनुभव बदलू शकत नाही कारण ते संविधान लिहिणारे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते संविधान तुम्ही बदलू शकत नाही आहे त्यामुळं अशा पद्धतीने आपण ते घेऊ नका बाबासाहेब आंबेडकर आपले महामान होते बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत महापुरुष होते बाबासाहेब आंबेडकर मोठी होते बाबासाहेब आंबेडकरांनी रा बाबा बाबा ता या देशाचं संविधान दिलेलं नाही रात रात जागून बाबासाहेब आंबेडकर छब्बीजारी रोडला त्या ठिकाणी जागून संविधान लिहित होतो आपल्या देशाला एकत्र जोडण्यासाठी बाबासाहेब आंबेडकर सातत्यानं विचार करत बोलतो माझा दलित समाज होता समाज आहे या समाजाला न्याय मिळण्यासाठी दलित आणि तोरणांना न्याय केलं झालं पाहिजे दलित मराठा समाजावर जायचं झालं पाहिजे दलित उभी घेऊन न्याय केलं झालं पाहिजे अशा पद्धतीची भावना बाबासाहेबांच्या आता की आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांची आपण आहोत आणि आज ज्या ठिकाणी आम्ही सर्वजणी उपस्थित आहोत आपल्या गावामध्ये आज येण्याची संधी मिळाली दोन वेळेला खासदार असताना ही आपण मला मतदान केलेलं आहे मला सहकार्य केलेलं आहे गावामध्ये मला एक हजार दिलं होतं आणि या मतदारसंघामध्ये मला दोन हजार दिलं होतं आणि तुमचं मला होतं लीड तुमचं मला होतं लीड म्हणून मी पकडला होता राजामध्ये आणि तुमच्या लीड मुळे मी विद्र झाले तुम्ही मला माझ्या पाठीत उभे राहिलेले आहात जे बाबा आहे तर माझ्या प्रचार होतो गाजी बाबू हे तर आमचे मित्र आहेत अनेक वर्ष ते आमच्यासोबत त्यांचा आमचा जिगो आणि त्यामुळं आज इथे वेळ जखमी आहे मला वाटतं की तर मला पुढे जायचं आहे दीपक आबा हा म्हणजे दीपक आम्हाला म्हणणं आहे की माझं भाषण त्यांचं भाषण माझ्या पोटात आहे तुमचं भाषण माझ्या पोटात आहे पण तुम्ही माझ्या गटात नाही नाही घटात जाय आपण एकत्र आहोत म्हणजे आपल्या मित्रांचा वेगळे असले तरी मित्रांना आपलाच आहे कुठे आपण असलो तरी आपण एकत्रितपणे आहोत अनेक मेघावर प्रेम आत्म हे आपली जबाबदारी आहे लोक जाय माझी कुठल्या जायचं आपल्या बाकीदार आहे आपल्या गावाच्या आबाच्या विकासासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याचं आवश्यक आहे आणि ते दीपक आभा आणि शादी बाबून पाळलेलं आहे आणि ही गोष्ट अत्यंत चांगली आहे त्यामुळं मी या ठिकाणी बाबासाहेब देशमुख आता आमदार आहे आणि मी आता अत्यंत आलेला म्हणालो की तिकडे एकमेकांनी बोलू होते मला मी आल्यानंतर हे जण एकत्र आलेले आहे दुसरा कोण आला तर हे तिकडे पण एका शेज एका शेवट असंच खेळ ते आमच्यासोबत होत आहे एक अत्यंत चांगली गोष्ट आहे त्यामुळे मला विरुद्ध जायचं आहे नंतर मला जर पकडायचं आहे उद्योगाला दुबईला जायचं आहे त्यामुळं जास्त वेळ न घेता आपल्या ज्या काही अडचणी असतील त्याकडे अडचणी करण्यासाठी नक्की आपल्याला प्रयत्न करणार आहे आपला थंडू आमचं सभागृह अंत्य आहे त्याच्याकडे आपल्या काय अडचणी असतील त्याचं सांगा नक्की मी तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करणार आहे पुढे त्याबद्दल मी सांगतो आणि या सभा उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो नमो बुद्धाय जय भीम जय भारत जय महाराष्ट्र धन्यवाद डॉक्टर साहेब आपण आलात आपलं पायी हा पापावरून घुमेंय लागलं